सबकावलाय?
हा चपकलाय.
कसला सबकावलाय?
मी चपकलाय.
बेल्टने सबकावलाय?
अगं म्हणलं हाय हाय बसलंय शांत
हा
अयो काय करायचं?
का?
बेल्टाने हाणलं तुला चक्क मामानी?
हा
कुठं हाणलं?
अगं म्हणलं लोणचं टमाट्याची चटणी केली आहे म्हणलं
तिथे माझ्या हा हा माझ्यातच माझ्या
इतकं बेल्टानी? बेल्टानी मारलंय, बेल्टानी. कशाने मारलंय?
म्हातारा बघा.
अयो अगं बाय बाय बाय, अयो मोठी जखमच झाली की.
हॅलो
हा
हा
हॅलो
आता काय करायचं?
काय करायचं
अगं
हा
आता होता का माझा त्याला आला.
हा हळद वय?
हा
हळद लावल्यावर राहतं का पण?
नाही.
मग काय करायचं मग?
आला होतं.
हळद वय?
हा
आणि तुला काय माहित हळद लावायची असती?
आवडता आवडता त्याला.
कुणाची बघितली तू हळद लावताना?
मम्मी.
खरं खरं सांगायचं, खोटं बोलायचं नाही.
आता बघितलं होतो आलं मी.
कुणाची बघितली? टीव्हीत बघितली का कुणाची बघितली सांग बरं.
पोर कंटाळा काय?
होय इथं बस बरं, मला सांग. हा थांबा, कुणाची बघितली तू हळद लावलेली?
माझा तर आवडता आलाय.
अहो पण बघितली कुणाची?
मी मी
कुणाची पण? होय, हळद लावल्यावर राहतं का पण दुखायचं का डॉक्टरांकडे जायचं?
हा नाही. दत्त कल्ल नको.
मग
वाळत होते.
हळद वय?
हा
बघू तर किती लागलंय. अहो बाय बाय, हातच फाटलाय की, हाताच फाटलाय.
हा
<laughs> कधी मारले? मी झोपलो तवा वय.
हा
लय मारले का बेल्टानी?
हा म्हणले वेतनी दुपून.
अयो मग आता बाप्पाला सांगायचं का नाव?
हा बाबा
काय सांगायचं बाप्पाला?
मला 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 हाताला.
मारलं ना?
हा करायची तिथे मम्मी मला मला हाताला.
मग मामाला काय शिक्षा करायची? बर चला आपण मामाला शिक्षा करू. हा बेल्टन मारायचं का मामाला?
हा हा आता काय काय हा हा यायचं.
नाही आहे की बेल्टन नाही, तिला तिच्या घरी सोडून येऊ गोतंडीला. यायचं का सोडून? चल उठ, चल तिची बॅग भर, बॅग भर. मला सांग, तू मामाची बॅग भरायला चालला आणि तुला मामा आहे का मग?
म्हणजे मम्मा
उद्या नाही, कायमची सोडून देऊ तिकडे, मरून तिकडे गोतंडीला. तुला मारती म्हणल्यावर सोडायची कायमची? हा बघू इकडं, सोडू कायमची मरून तिकडं.
नको.
मग आता तोच की म्हणला बघू मामाची बॅग भरू आपण.
तुम्ही बोलला.
काय करायचं सांग, भरायची का मामाची बॅग? तुला बेल्टाने हाणलं ना तिला? कुणी हाणलं तुला बेल्टानी? खरं खरं सांग, कुणी मारलं?
तुम्ही तुम्ही वाटत
खोटं बोलायचं ना. तू मामाचं नाव घेतलं का नाही हाणलं म्हणून?
मी नाही.
हो बघ, मी हा व्हिडिओ काढतोय, तू खोटं बोलायचं नाही. तू काय म्हणला मला?
तू कोणतं तुम्ही कोणतं नाही बोलायचं.
तू म्हणला की मला श्री मामाने मारलं मारलं म्हणून. इकडे हिथं हिथं बस, हिथं बस, हिथं बस, हिथं बस.
तुम्ही तुम्ही कोणतं
हा वर बस, हिथं मला सांग. इकडे बस, खाली वर बस, बस. हा मला सांग, तू म्हणला का नाही मला मामाने मारले म्हणून?
तुम्ही म्हणलं की मग
मग आप ऐक की इकडे बघ की, मग काय करू आपण माहिती का? तिला कायमची सोडू तिकडं घरी
नाही
जाऊन मरू दे, नकोच मामा आपल्याला.
नाही मम्मा
मग आता तुझं तर म्हणलं ती बॅग भरायची आपल्याला.
नाही तर तुम्ही मला बघ बोलायची.
मग काय शिक्षा काय करायची तिला? शिक्षा काय करायची सांग, नीट सांग, शिक्षा काय करायची तिला?
मम्मा मला तर काय का घेऊन का घेऊन
हा हा काय घेऊन या? बरं, मामाला शिक्षा काय करायचं सांग. तुला बेल्टाने मारलं ना तिने, मारलं ना बेल्टाने, मग एक काम करू, तुला दुसरी शिक्षा करू आपण. तिचा हातपाय बांधू आणि टाकू ह्याच्यामध्ये कपाटामध्ये. हा मग मला तोंड बांधून हातपाय बांधू तिचं, टाकू तिकडं स्लॅबवरती वरती.
काय नाही नाही
मग काय शिक्षा काय करायची? तुला मारलं ना तिने,
मला नाही.
मग तू खोटं बोलला का माझ्याशी तिने बेल्टाने मारलं म्हणून?
नाही मला कळतं.
मग तर बघा मित्रांनो, त्यांनी मला सांगितलं तर कसा हसतोय बघा, बेल्टने मारलं मामांनी आणि बेल्टाने मारल्यानंतर मी त्याला म्हटलं शिक्षा काय करायची, तर त्याला मी काय म्हणलं माहिती का, आपण मामाची बॅग भरून बॅग भरायला गेल्यानंतर भरू की म्हणला. आणि परत मी त्याला म्हणलं की आता मामाला परत आणायच नको. तर काय सांगायचं तो काय तुम्ही बघताय काय, अय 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 काय काय खोटं बोलतो काय माझ्याशी? हा नाही ना मारलं, नाही ना मारलं, मग सॉरी म्हण, सॉरी म्हण, मला सॉरी म्हण.
नाही कुणाला तोली तुम्ही मला काय
हा खोटं बोलायचं नाही ना. बघू दोन्ही हात दाखव मला, तू तू दोन्ही हात दाखव अगोदर, तुझे दोन्ही हात मला, तुझे दोन्ही हात दाखव बघू.
तर बघा.
खरं खरंच मारले की मला बोलते, खरंच खोटं कोण बोलतोय बघू. हा तिकडचा हात दाखवतोय हात. आणि मग काय म्हणतोय हळद लावायची आणि काय करायचं, काय काय म्हणतोय हे रे चॅप्टर? हा काय हा कुणाच बघितलं हळद लावायची, मुदाम हळद लावायची म्हणतो का?
आवडतंय आवडतंय
हा लावायची म्हणतोय. चल नाही तर सांगतो प्रियंका, ए प्रियंका तुझी बॅग भरून जा बरं तिकडं गोतंडीला तू, चल नको ओके नाही तो म्हणतोय तुला बेल्टाने मारलं त्याला, जाऊन दे जा तू गोतंडीला चल.
नाही
मग तू कस काय म्हणला बेल्टाने मारलं, खोटं बोलला का नाही तू?
मी नाही मानला कुठं नाही बोललो नुसतं आता बोललो मी.
मग असंच बोलला वय, असंच कस काय बोलला?
हा
पण मला नाही तसं जमत, असंच कस काय तू बोलला?
मी नाही बोललो मी नाही बोललो.
हा बर जाऊन दे मग काय आता.
अरे मम्मा
पर माप इकडं बघ माझ्याकडं श्री, एक वेळ तुला आता माफ करतो, परत खोटं नाही ना बोलणार?
मम्मा हा मम्मा कळतं ना बोललं.
नाही ना, तू नाही ना खोटं बोलणार?
हा नक्की
नक्की प्रॉमिस कर मला, प्रॉमिस कर नाही खोटं बोलणार म्हणून.
नको आता बोल मग.
नीट मांडी घाल, मांडी मांडी घालून प्रॉमिस कर मला व्यवस्थित. घाल मांडी. हा कसं प्रॉमिस करतात, कसं असं दोन्ही कानाला चिमटी घेऊन म्हण, हा सॉरी म्हणावं, सॉरी डॅडा मी परत नाही खोटं बोलणार,
थोडी थोडी पण कळतं ना बोल आता बोललो होतो
मी असंच बोललो होतो. मग तो जास्तच प्रेम कोणावर करतो तू?
तुमचं देव.
माझ्यावर करतो की मग मामा करत नाही का? मामा सोडायचं का मग गोतंडीला?
नाही मम्मा, तुमचा करतो.
आणि दादा आपला
दादा बोल, दादा बोल, तुमचा बोल, मामा बोल, कल्याण नाही.
सगळ्यांवरच करतोय.
हा, चांगलं करतो मी.
पण जास्त कोणावर करतो जास्त?
तुमच्यावर, दादावर, मम्मावर, कल्याण नाही.
बर, आपल्या बाप्पा नाही करत, आपला बाप्पा आलाय की घरी.
करते की, करतो की बाप्पा.
करतोय ना?
हा.
बर, चला म्हणा गणपती बाप्पा.
मोरया.
पुढं.
मंगलमूर्ती मोरया म्हणायचं.
तुझ्याकडे आहेत का बाप्पा?
ऐकी.
कुठे आहे? तू तिथं नाही, तुझ्या गळ्यात आहे का बाप्पा?
तर बघा.
कुठे आहे? दाखवा आम्हाला. स- आणि श्री, तू बाप्पाला आंघोळ कशी घालतो र? सकाळची आंघोळ कशी घालतो?
तंबू.
शंभू म्हणतोय.
हा.
होय.
हम्म.
बर, तुझ्या हातात काय आहे ती?
ठीक आहे मेले.
स्टिक आहे होय?
हा, ठीक आहे.
तुला काय माहिती स्टिक आहे ती?
हा, ठीक आहे, माहिती मला.
आणि कोण वापरतं ती स्टिक?
मी.
हे तुला काहीतरी जमतं का?
येतं.
काय जमत नाही तुला.
येतं तर बघ, येते मला उगाय.
का- हा, आणि फोटो कसं काढतात? फोटो, व्हिडिओ कसा काढायचा दाखव मला. फोटो कसा काढायचा? तसा होय.
हम्म.
बर, डेडा वापरतो काय?
खापूर तू.
होय.
हा.
बर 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 बर. आणि अं, व्हिडिओला कसं करतो? व्हिडिओमध्ये बोलताना दाखव बरं. व्हिडिओमध्ये बोलताना कसं बोलतो तो? हा, कसं म्हणतो पहिल्यांदा? हॅलो कसं म्हणतो सांग मला.
हॅलो.
हां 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 हां.
हे करते.
तर माईक कुठे आहे माईक?